मंडळी, हा हंबरडा, हे अश्रू, हे दुःख शत्रूच्याही वाट्याला येऊ नयेत. रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी 3 वर्षाच्या चिमुकल्या भावाचा मृत्यू झाला. पण त्यानंतर मृत भावाला अखेरचा निरोप देत असतानाच 9 वर्षाच्या बहिणीनं त्याच्या प्राण नसलेल्या कोवळ्या थंड हातावर पाणवलेल्या डोळ्यांनी राखी बांधली. ही काळजाची तुकडे करणारी घटना घडली. पण ही घटना कुठली आहे आणि त्या रात्री काय घडलं तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. राज्यभरात रक्षाबंधनाचा उत्साह असतानाच रक्षाबंधनाच्या आदल्या रात्री नाशिकच्या वडनेर गावात भगत कुटुंब राहतं. किरण भगत यांना श्रेया आणि आयुष नावाची 2 मुलं आहेत. शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास भगत यांच्या घरात बिबट्या शिरला. 3 वर्षाच्या आयुषवर बिबट्यानं हल्ला केला. त्याला शेतात नेऊन ठार मारलं. भगत कुटुंबाचं घर शेताच्या जवळ आहे. शुक्रवारी रात्री 8:30 वाजता आयुष आणि त्याची बहीण 8 वर्षाची श्रेया हे दोघे बाहेर खेळत होते. त्यानंतर काही वेळांनी वडिलांनी जेवणासाठी त्यांना हाक मारली. श्रेया घरात गेली, पण आयुष बाहेरच खेळत होता. वडिलांनी पुन्हा जेवणासाठी त्याला हाक मारली, मात्र आयुष कोणताही प्रतिसाद देत नव्हता. जेव्हा ते बाहेर आले त्यांना तो दिसेनासा झाला. त्यांनी घराच्या आसपास शोधाशोध केली, पण तो सापडलाच नाही. त्यानंतर त्यांनी स्थानिक लोकांच्या मदतीने अंधारात आयुषचा शोध सुरू केला. जवळपास 3 तास ग्रामस्थ त्याचा शोध घेत होते, पण तो सापडत नव्हता. त्यानंतर त्यांना लगतच्या टोमॅटोच्या सरीमध्ये रक्त दिसल्याचं जाणवलं आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. बिबट्याने हल्ला केल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला. त्यांनी लगेच वन विभागाला या घटनेबाबतचं गांभीर्य कळवण्यात आलं. त्यानंतर त्या घटनेठिकाणी ग्रामस्थ, वन विभाग, श्वान पथक आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी आयुषचा शोध घ्यायला सुरुवात केली. रात्री 11:45च्या सुमारास आयुषचा मृतदेह उसाच्या शेतात रक्ताने माखलेला सापडला. रक्तबंबाळ अवस्थेतील आयुषचा मृतदेह पाहून सर्वांनाच धक्का बसला. मंडळी, या घटनेनंतर संपूर्ण गावावर शोककळा पसरली. दुसऱ्या दिवशी त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली, तेव्हा सर्व गाव दुःखात बुडालेलं होतं. रक्षाबंधनाच्या एक दिवस आधी 3 वर्षाच्या आयुषवर बिबट्यानं हल्ला केला. त्याला शेतात नेऊन ठार मारलं. आयुषची बहीण श्रेयानं त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यापूर्वी मनगटावर राखी बांधली. त्यावेळी श्रेया हंबरडा फोडून रडत होती. अश्रुनयनांनी तिनं भावाच्या मनगटावर अखेरची राखी बांधली. त्यावेळी उपस्थित असलेले सारेच हेलावले. ग्रामस्थांनी जड अंतकरणानं चिमुकल्या आयुषला अखेरचा निरोप दिला. मागील 7 महिन्यापूर्वी पिंपळगाव परिसरात एका चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला केला होता. सुदैवानं तो एका दुचाकी स्वाराच्या मदतीने बचावला होता. तसेच 3 दिवसापूर्वी याच परिसरात एक घटना घडली होती.
एका महिलेवर पहाटेच्या सुमारास बिबट्याने जीवघेणा हल्ला केला होता आणि ती घटना ताजी असतानाच आयुषवर बिबट्याने हल्ला करून त्याला फरफटत नेल्याने परिसरातील भीती आणखी वाढली आहे. आयुष आता या जगात नाही ही कल्पना संपूर्ण कुटुंबाला हादरवणारी आहे. पण या कुटुंबासाठी आयुष्यभरासाठी वेदनेचं गाठोडं बनलं आयुषची आठवण आणि राखीचा तो क्षण. रक्षाबंधनाच्या दिवशी चिमुकल्या बहीण भावाचं हे दृश्य पाहून प्रत्येक जणाच्या मनात कंठ दाटून आला असेल हे मात्र नक्की. एकूणच ही जी काही घटना आहे याविषयी तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.